हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 54व्या श्लोकाचं तात्पर्य वाचत आहोत. 6व्या पॅरेग्राफच्या ब्रह्मसंहितेतील श्लोकापासून आपण आता वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. ब्रह्मसंहितेत 5.48 मध्ये सांगितल्याप्रमाणे यस्येक निश्वसित कालमथावलंब्य जीवन्ति लोम विलजा जगदंडनाथा विष्णुर्महांस इह यस्य कलाविशेषो गोविंदम आदिपुरुषं तम अहं भजामि. ज्या महाविष्णूंच्या केवळ श्वासोच्छवासाबरोबर असंख्य ब्रह्मांडे प्रकट होत असतात आणि लोप पावत असतात, ते महाविष्णू सुद्धा श्रीकृष्णांचे विस्तारित रूप आहेत. म्हणून मी सर्व कारणांचे कारण श्रीकृष्ण गोविंद यांना सादर वंदन करतो. म्हणून मनुष्याने निश्चितपणे श्रीकृष्णांच्या मूळ रूपाला सच्चिदानंद पुरुषोत्तम भगवंत म्हणून भजावे. तर अशा प्रकारे इथे श्रील प्रभुपाद आपल्याला मार्गदर्शन करत आहेत की भगवंत कसे आहेत, सत चित आनंदमय आहेत. सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानमय आणि आनंदमय असे भगवंत आहेत, श्रीकृष्ण आहेत. त्यांचं आपण भजन पूजन करायचं आहे. तर असे हे जे भगवंत आहेत ते आदिपुरुष आहेत. पुढे वाचते आहे, श्रीकृष्ण हे सर्व विष्णू रूपांचे आणि सर्व अवतारांच्या रूपांचेही उगमस्थान आहेत आणि भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे तेच मूळ आदिपुरुष भगवान आहेत. तर 10.8 हा श्लोक आपण सगळेच जाणतो आहोत. त्यात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, अहं सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते. तर अशा रीतीने भगवंत अर्जुनाला सांगतायत की सगळ्या भौतिक आणि आध्यात्मिक वस्तूंचे, सगळ्या त्या गोष्टींचे भगवान श्रीकृष्णच उगम आहेत.
वेदांमध्ये गोपाल तापनी उपनिषद 1.1 मध्ये आपल्याला पुढील वर्णन आढळते. सच्चिदानंद रूपाय कृष्णाय क्लिष्टकारिणे नमो वेदांत वेद्याय गुरुवे बुद्धिसाक्षिणे. मी सच्चिदानंद रूप श्रीकृष्णांना सादर वंदन करतो. मी त्यांना वंदन करतो कारण त्यांना जाणणे म्हणजेच वेद जाणणे होय. आणि म्हणून ते भगवान श्रीकृष्ण आहेत ते आद्य गुरु आहेत. तर गोपाल तापनी उपनिषद आहे, त्यामध्ये भगवान श्रीकृष्णांचं प्रत्यक्ष नाव घेऊन भगवंतांचं वर्णन आहे. बघा, पहिल्या ओळीत आपण वाचलं कृष्णाय. तर अशा रीतीने प्रत्यक्ष नाव भगवान श्रीकृष्णांचं या गोपाल तापनी उपनिषदात घेतलेलं आहे. मात्र बाकी अनेक सारी उपनिषद आहेत, त्यांमध्ये भगवान श्रीकृष्णांचं प्रत्यक्ष नाव न घेता त्यांचा उल्लेख असतो. तर उल्लेख असा असतो, ते परमश्रेष्ठ आहेत, परम सत्य आहेत, परब्रह्म असे आहेत, अशा रीतीने उल्लेख असतो. पुढे वाचते आहे. नंतर म्हटले आहे की कृष्णो वै परमं दैवतम, श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम भगवान आहेत. गोपाल तापनी 1.3. पुढे वाचते आहे, एको वशी सर्वगः कृष्ण इड्यः. श्रीकृष्ण हेच एकमेव भगवान आहेत आणि ते पूजनीय आहेत. एको अपि सन बहुधा यो अवभाती, श्रीकृष्ण हे एकमेव अद्वितीय आहेत. तर एकमेव म्हणजे काय, एकम एव, केवळ सर्वश्रेष्ठ भगवान श्रीकृष्णच आहेत. अद्वितीय, भगवंतांसमान दुसरा कोणीच नाही. परंतु तेच अनंत रूपांमध्ये आणि अवतारांमध्ये प्रकट होतात. गोपाल तापनी उपनिषद 1.21. तर अशा प्रकारे हे भगवंत आहेत ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत ते एकच आहेत, मात्र एकाच वेळी भगवंत अनेक ठिकाणी स्वतःला विविध रूपांमध्ये, विविध अवतारांमध्ये प्रकट करू शकतात. आपण सगळे जीवात्मा आहोत आणि आपण सुद्धा वेगवेगळ्या वेशभूषा करून वेगवेगळी रूपं धारण करतो. म्हणजेच काय आहे, विविध पोशाख स्पर्धा असते, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन वगैरे, त्यामध्ये आपण विविध वेशभूषा, मेकअप वगैरे करून वेगवेगळी रूपं दाखवू शकतो. मात्र आपल्याबद्दल कसं आहे, आपण एका वेळी एकच रूप दाखवू शकतो. मात्र भगवान श्रीकृष्ण आहेत ते अचिंत्य शक्ती त्यांच्याकडे आहे आणि त्यामुळे आपल्या स्वतःच्या अचिंत्य शक्तीद्वारे भगवान श्रीकृष्ण एकाच वेळी अनेक ठिकाणी विविध प्रकारची अनेक विस्तारित रूपे अवतार प्रकट करू शकतात. असे भगवान श्रीकृष्ण एक व्यक्ती आहेत. तर भगवान श्रीकृष्णांबद्दलची ही सगळी जी माहिती आहे ती आपल्या कल्पनाशक्तीच्या पलीकडची आहे. पण आपण ही माहिती आहे ती अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून, वैदिक शास्त्रातून वाचत आहोत. आणि या वैदिक शास्त्रावर आपली ही जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेला म्हणतात शास्त्र श्रद्धा. तर भगवान श्रीकृष्णांना आपण तर्क वितर्क करून जाणू शकत नाहीत. मात्र जर वैदिक शास्त्रांमध्ये भगवंतांबद्दल जे काही वर्णन आहे ते आपण अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांकडून समजून घेऊ शकतो. आता पुढे वाचूया. ब्रह्मसंहितेत 5.1 मध्ये म्हटले आहे की ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिर आदिर गोविंद सर्व कारण कारणम. श्रीकृष्ण हे परमेश्वर आहेत आणि त्यांचा विग्रह सच्चिदानंद आहे. त्यांना आदी नाही, कारण तेच सर्वांचे आदी आहेत, तेच सर्व कारणांचे कारण आहेत. तर ईश्वर परमः कृष्ण म्हणजे परमय ईश्वर कोण आहेत? कृष्ण, परमेश्वर कृष्ण आहेत. कसा आहे त्यांचा विग्रह? सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानमय, आनंदमय असा विग्रह आहे. अनादी, तर भगवंतांच्या आधी कोणीच नाही, भगवंतच सगळ्यांचे उगम आहेत, स्रोत आहेत. आणि आदी भगवंत सगळ्यांच्या आधी आहेत, म्हणजेच काय, भगवंतांपासूनच सगळं काही उत्पन्न झालेलं आहे. आणि भगवंत गोविंद आहेत आणि सर्व कारण कारणम, सगळं काही या जगतामध्ये उपस्थित आहे, जे घटक दिसत आहेत ते सगळे भगवंतांपासूनच निर्माण झाले आहेत, भगवंतांनीच त्यांना निर्माण केलेलं आहे. पुढे वाचते आहे. इतरत्र म्हटले आहे की यत्र अवतीर्णं कृष्णाख्यं परं ब्रह्म नराकृती. परब्रह्म एक व्यक्ती आहे, त्याचे नाव कृष्ण आहे आणि ते कधी कधी या भूतलावर अवतीर्ण होतात. तर या श्लोकाबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की हा श्लोक विष्णू पुराण 4.11.2 हा आहे. आणि ह्यात हा पूर्ण श्लोक मी वाचते आहे. यदोर्वंशं नरः श्रुत्वा सर्व पापै प्रमुच्यते यत्र अवतीर्णं कृष्णाख्यं परं ब्रह्म नराकृती. त्याचे अर्थ जाणून घेऊया. यदोर्वंशम म्हणजे यदुवंशाचे वर्णन. नरः श्रुत्वा सर्व पापै प्रमुच्यते, तर नरः म्हणजे कोणी जो व्यक्ती आहे तो श्रुत्वा जर या यदुवंशाचं वर्णन कोणी व्यक्ती श्रुत्वा म्हणजे ऐकतो, श्रवण करतो, तर सर्व पापै प्रमुच्यते, तर त्यामुळे तो सर्व पापांतून मुक्त होतो. पुढे म्हटलं आहे यत्र अवतीर्णम कृष्णाख्यम, तर या यदुवंशामध्ये भगवान श्रीकृष्ण आहेत ते अवतीर्ण झाले, अवतरित झाले. परमब्रह्म नराकृती, जे परब्रह्म आहेत आणि नराकृती आहेत, म्हणजेच मनुष्याच्या आकृतीप्रमाणे त्यांचं रूप आहे. तर या श्लोकावरून आपण जाणतोय की भगवान श्रीकृष्ण हे परब्रह्म सर्वश्रेष्ठ आहेत. पुढे वाचते आहे. त्याचप्रमाणे श्रीमद भागवतात आपल्याला भगवंतांच्या सर्व अवतारांचे वर्णन आढळते आणि यामध्ये श्रीकृष्णांचेही नाव आहे. तर श्रीमद भागवतमचा पहिल्या स्कंदाचा जर तिसरा अध्याय आपण वाचला तर त्यात अनेक साऱ्या भगवंतांच्या अवतारांचं वर्णन आहे आणि ते वर्णन करताना श्रीकृष्णांचंही नाव दिलं आहे. पण इथे पुढे लिहिलंय ते वाचते आहे. परंतु नंतर म्हटले आहे की श्रीकृष्ण हे एक अवतार नसून ते स्वयं पुरुषोत्तम भगवान आहेत. तर 1.3.28 श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंधाच्या तिसऱ्या अध्यायाच्या 28व्या श्लोकात सांगितलं आहे, एते चांशकलां पुंसा कृष्णस्तु भगवान स्वयं. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते कृष्ण अस्तु आहेत. कोण? भगवान स्वयं. तर ते स्वयं पुरुषोत्तम भगवान आहेत. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.